वसमत विधानसभेसाठी इच्छुक असलेले काँग्रेसचे मुनिर पटेल यांनी दोन्ही माजी सहकार मंत्री यांच्याबद्दल काय वक्तव्य केलंय ते पाहूयात. मुलाखतीदरम्यान माध्यमांना बोलताना अजून काय म्हणालेत मुनिर पटेल, बघूया.
आम्ही आमचे पक्षाध्यक्ष नानाभाऊ पडोले यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की वसमतची जागा ही काँग्रेसला सोडून घ्या आणि आम्ही जे तिकीटं मागितले, प्रत्येक पक्षामध्ये लोकशाही आहे, सगळ्यांना तिकीट मागायचे अधिकार आहेत. त्याप्रमाणे जे आम्ही सगळ्यांनी तिकीट मागितलं, आम्ही सगळे एका जागी येऊन त्यांना सांगितले, बाईट घेऊन सांगितले की आपण तिकीट सोडून घ्या आणि कोणाला बी जे तुम्हाला निवडून येणारा कार्यकर्ता वाटत असेल त्याला तुम्ही तिकीट द्या, आम्ही सगळे मिळून त्यांना निवडून आणू. आज वसमत विधानसभेची परिस्थिती फार वेगळी आहे. जे वसमत विधानसभेमधले तीन नेते मानले जातात, जयप्रकाशजी दांडेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट, आत्ताचे आमदार राजू भैया नवघरे जे राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गट, जे जयप्रकाशजी मुंदडा हे उबाठा गटामधून होते शिवसेना, परंतु आता शिंदे गटाकडे गेलेले आहेत. हे तिघं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की धूर्त राजकारणी आहेत. यांना पक्षाशी काही घेणं देणं नाही, यांना कोणाच्या कोणा समाजाशी काही घेणं देणं नाही. हे फक्त जातीवाद करून आणि अवतीभोवती राजकारण राहावं, मिळून राजकारण करावं हे त्यांचा उद्देश असतो. हे वसमत विधानसभेमधले जनतेनं हे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये हे दाखवून दिले की कोणीही त्यांच्या पाठीशी नाही. जनतेने इलेक्शन हातात घेऊन, कार्यकर्त्याने इलेक्शन हातात घेऊन इंडिया आघाडीचे जे आष्टीकर साहेब उबाठा गटाचे होते त्यांना निवडून दिले. हे तुम्ही सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ह्या लोकांनी काय काय केलंय हे तुम्हाला माहीत आहे. राजू नवघरे हे तर NDA होते, बाकी काही लोकांनी जे काही केलंय ते तुम्ही बघितलेलं आहे. तरी लोकांनी आदरणीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जे इंडिया आघाडी तयार केली, त्या इंडिया आघाडीकडे एका मताने राहिले ते सगळे कार्यकर्ते. आणि आज वसमत विधानसभेमधून जवळपास 30,000ची लीड दिली, त्याबद्दल सगळ्यात त्या मतदाराचे मी धन्यवाद व्यक्त करतो.